Okay, hello friends, welcome to More Sir Academy. नमस्कार मित्रांनो, Moresiracademy ह्या यूट्यूब चॅनलवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. जे जे विद्यार्थी मित्र या ठिकाणी जॉईन झालेले आहेत त्यांनी कमेंट्स करायचे आहेत, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का. ओके, चला, जे जे विद्यार्थी या ठिकाणी जॉईन झालेले आहेत त्यांनी कळवायचं आहे. ओके, चला, जे जे विद्यार्थी जोडले गेले त्यांनी कमेंट्स करायचे आहेत. ओके, चला, जे जे विद्यार्थी जोडले गेले त्यांनी कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. ओके, चला, पटापट कमेंट्स करायचे आहेत जे जे विद्यार्थी जोडले गेले त्यांनी. चला, ओके राहुल, ओके ओके, चला तर मित्रांनो पहा, okay sir, done done done, okay okay. चला तर मित्रांनो पहा, आपलं जे काही पोलीस भरती, लक्षात घ्या, पोलीस भरतीसाठी मित्रांनो विज्ञान विषयावरचे जे काही PYQ आहेत या PYQचा अभ्यास आपण या ठिकाणी अभ्यासत आहोत. आणि याचं मित्रांनो आपलं लेक्चर नंबर आजचं जे आहे ते म्हणजे 11 नंबरचं लेक्चर या ठिकाणी आहे. ओके ओके, चला तर सर्व विद्यार्थी मित्रांनी या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. ओके, चला, हरकत नाही. तर मित्रांनो पहा, आजचं आपलं जे काही आहे लेक्चर नंबर 11 आहे, ज्याच्यामध्ये आपण महत्त्वपूर्ण PYQ या ठिकाणी पोलीस भरतीचे पाहत आहोत. जे जे विद्यार्थी जोडले गेले आहेत त्या विद्यार्थी मित्रांनी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा या ठिकाणी काय करायचं आहे, ओके, त्यांनी सुद्धा या ठिकाणी लाईव्ह जॉईन झालेले जे विद्यार्थी आहेत, ओके, हां, चला सर, ऑल पोलीस भरतीसाठी मित्रांनो आपला हा जो कंटेंट आहे असणार आहे, त्याच्यामुळे सर्वांनी लक्षात घ्यायचे. तर मित्रांनो पहा, आजचा आपला पहिला प्रश्न जो आहे, ओके, पहिला प्रश्न मित्रांनो आपला आजचा जो आहे तो म्हणजे पहा, बंदुकीतून गोळी सुटल्यानंतर बंदूक जोराने मागे ढकलली होती, हे न्यूटनच्या गतिविषयक कोणत्या नियमावर आधारित आहे? पर्याय आहेत मित्रांनो पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. पटापट कमेंट्स करायचे आहेत या प्रश्नाचे उत्तर. या प्रश्नासाठी मित्रांनो आपल्याला मिळतील या ठिकाणी 30 सेकंद आपण घेणार आहोत. 30 सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी करायचं आहे. बंदुकीतून सुटणारी गोळी हे न्यूटनच्या गतिविषयक कितव्या नियमानुसार आहे हे सर्वांनी कळवायचं आहे पटापट मित्रांनो. चला पटापट या प्रश्नाचं उत्तर कळवायचं आहे. जे जे विद्यार्थी जोडले गेले आहेत त्या विद्यार्थी मित्रांनी पटापट कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. ओके चला पटापट, ओके चला पटापट कमेंट्स करायचे आहेत या प्रश्नाचं योग्य उत्तर जे जे विद्यार्थी या ठिकाणी जोडले गेले त्यांनी. ओके, टाइम अप झालाय मित्रांनो. पहा पटापट कमेंट्स करायचे आहेत या प्रश्नाचे उत्तर. पूनम म्हणते 1. बरं, अजून जे जे विद्यार्थी जोडले त्यांनी कमेंट्स करत चला. जे जे विद्यार्थी या ठिकाणी जोडले गेले त्यांनी कमेंट्स करत चला मित्रांनो की याचं योग्य उत्तर काय असणार आहे. ओके चला पटापट. तर पहा या प्रश्नाचं योग्य उत्तर जे आहे मित्रांनो ते म्हणजे पर्याय क्रमांक 3. ओके, पर्याय क्रमांक 3 तो म्हणजे तिसरा. न्यूटनचे गतिविषयक एकूण नियम जर पाहिले मित्रांनो, एकूण गतिविषयक नियम, ओके, गतिविषयक जे नियम आहेत न्यूटनने आपल्याला दिलेले ते नियम आहेत मित्रांनो. एकूण गतिविषयक जे नियम आहेत ते नियम मित्रांनो आहेत एकूण 3 नियम आहेत. किती नियम आहेत? 3 नियम आहेत. त्याच्यामध्ये न्यूटनने आपल्याला सांगितलंय मित्रांनो की पहिला जो नियम आहे हा न्यूटनच्या गतिविषयक पहिला नियम जो आहे मित्रांनो हा कशाशी संदर्भात आहे? हा जडत्वाशी संबंधित आहे. दुसरा नियम जर पाहिलं, ओके आपण स्लाइड घेऊया त्याच्यावर व्यवस्थित पाहूया मित्रांनो. पहा न्यूटनने गतिविषयक जे आपल्याला नियम दिले आहेत त्या नियमामध्ये एकूण नियम जे आहेत, एकूण जे नियम आहेत मित्रांनो एकूण नियम 3 आहेत. त्याच्यातला पहिला नियम जो आहे, ओके, पहिला नियम जो आहे हा कशाशी संदर्भात आहे तर जडत्व. कशाच्या संदर्भात आहे? जडत्व. अतिशय महत्वपूर्ण आहेत, प्रत्येक व्यवस्थित एक्सप्लेनेशन समजून घ्या मित्रांनो. ओके, दुसरा नियम जो आहे, ओके, दुसरा नियम हा संवेगाशी संबंधित आहे. कशाशी संबंधित आहे? संवेग याच्याशी संबंधित आहे. आणि तिसरा नियम जो आहे, ओके, तिसरा जो नियम आहे मित्रांनो क्रिया आणि प्रतिक्रिया. काय आहे? क्रिया आणि प्रतिक्रिया, प्रतिक्रिया याच्यावर आधारित आहे. म्हणजे जेव्हा एखादी वस्तू जेवढं बल तिच्या ज्या दिशेला तिने लावलेलं असेल त्या दिशेला लावलेलं असेल तेवढंच बल ती आपल्या अपोजिट, तेवढंच बल ती आपल्या अपोजिट दिशेला सुद्धा लावत असते. फॉर एक्झाम्पल आपण बंदुकीची गोळी झाडल्यानंतर जसे बंदुकीची गोळी पुढे जाईल त्याच पद्धतीने मित्रांनो आपला हात सुद्धा त्याच गतीने मागे काय होईल, फेकला जाईल. म्हणून हा जो काही आपला, लक्षात घ्या, हा जो काही आपला मित्रांनो हा जो काही नियम आहे गतिविषयक नियम हा न्यूटनच्या तिसऱ्या नियमानुसार आहे. कोणत्या नियमानुसार आहे? तिसऱ्या नियमानुसार आहे. या ठिकाणी व्यवस्थित अजून समजून घ्या. न्यूटनचा तिसरा नियम प्रतिक्रिया आणि क्रियाबलाच्या संदर्भात आहे. प्रत्येक क्रियाबला समान परिणामाचे एकाच वेळी घडणारे प्रतिक्रिया बल अस्तित्वात असते व त्याच्या दिशा या परस्पर विरुद्ध असतात, हे या ठिकाणी समजून घ्या.
त्यानंतर या ठिकाणी अग्निबाणाचं उदाहरण आपण देऊ शकतो, बंदुकीतून सुटलेली गोळी. ओके, त्यानंतर मागे आपला ढकलला जाणार जो हात आहे तो कॅच घेताना हात मागे घेतल्यास कशा या ठिकाणी मार लागतो हे सुद्धा याचंच उदाहरण आहे. म्हणून पहिला जो आपला प्रश्न आहे आजचा, त्या प्रश्नामधलं मित्रांनो जे उत्तर आहे ते म्हणजे न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या क्रिया आणि प्रतिक्रिया बलावर आधारित ती बंदुकीची गोळी झाडली जाते. ओके, चला वळूया पुढील प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, घड्याळातील लंबकाची गती हे गतीच्या कोणत्या प्रकाराचे उदाहरण आहे? स्थानांतरीय गती, दोलन गती, परिवलन गती. ओके ओके पहा, स्थानांतरीय गती, दोलन गती, परिवलन गती की यापैकी नाही. व्यवस्थित प्रश्न समजायचा आहे आणि त्याचं उत्तर करायचं आहे मित्रांनो. ओके, चला 30 सेकंदात उत्तर करायचं आहे. पटापट कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे की घड्याळातली जो लंबक असतो त्या लंबकाची गती, ओके, लंबकाची गती ही कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? स्थानांतरीय गती, दोलन गती, परिवलन गती की यापैकी नाही. चला कमेंट्स करायचे आहेत पटापट. टाइम अप झालेला आहे. ॲपला व्यवस्थित चालू आहे का राहुल? का लाईव्ह मागं पुढे होते आपण, मग कंटिन्यू चालू आहे ना? ठीक आहे, चला तर मित्रांनो टाइम अप झालेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे, ओके, या प्रश्नाचे उत्तर ते म्हणजे पर्याय क्रमांक लक्षात घ्या, तो म्हणजे 2, दोलन गती. काय मित्रांनो याचं उत्तर? दोलन गती. ओके, दोलन गती जी आहे, दोलन गती, दोलन गती म्हणजे पहा जो पेंडुलम असतो ना मित्रांनो, पेंडुलम, त्या पेंडुलमच्या माध्यमातून या ठिकाणी हे काम चालत असते. म्हणजे पहा हा जो पेंडुलम आहे, हा पेंडुलम जर आपण पाहिला घड्याळाचा, हा पेंडुलम आहे. ओके, हा पेंडुलम काय करतो, अशा पद्धतीने फिरतो, म्हणजेच पहा तो याही अँगलला जाणार आहे, त्यानंतर इथून आल्यानंतर परत तो इकडे येणार आहे, इकडून परत इकडे येणार आहे. म्हणजेच पहा हा जो पेंडुलम आहे आपण जर पाहिलं या ठिकाणी ए, बी आणि सी याच्यामधलं ठराविक कालावधीनंतर तो काय करतो मित्रांनो, आपल्या त्या जागेवर येतो आणि त्या जागेवर आल्यानंतर त्याची जी गती असते ती कोणती गती आहे, तर ती दोलनित गती आहे. त्या ठिकाणी तुम्ही समजू शकता पहा की कंपन गतीला या ठिकाणी दोलन गती किंवा आंदोलित गती असे या ठिकाणी म्हटलं जातं, कंपन पावणाऱ्या गतीला. त्यानंतर उदाहरण जर पाहिलं तर गळ्यातला लंबक, शिवणयंत्रातली सुई त्याच पदार्थामध्ये समान मार्गाने या ठिकाणी हालचाल करतात, त्यालाच या ठिकाणी मित्रांनो आपण परिवलन गती असे या ठिकाणी संबोधत असतो. ओके, चला या ठिकाणी कळालं असेल तुम्हाला मित्रांनो. चला पटापट कमेंट्स करत चला. ओके, चला पटापट कमेंट्स करत चला. ओके, हा, जे जे विद्यार्थी जोडले त्यांनी पटापट कमेंट्स करत चालायचे आहेत मित्रांनो.
हा, ओके, चला कळालं. ओके ठीक आहे. जे जे विद्यार्थी जोडले जात आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा, जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके चला यानंतर मित्रांनो पुढील प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, विश्वातील सर्व वस्तूंवर कार्य करणारं बल म्हणजे कोणतं आहे? रोध, गुरुत्व, संतुलन की वस्तुमान? चला पटापट कमेंट्स करायचे आहेत. या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं उत्तर आहे मित्रांनो. याचे एक्सप्लेनेशन आपण व्यवस्थित आतापर्यंतच्या भागांमध्ये व्यवस्थित अभ्यासून घेतलेलं आहे. चला जे जे विद्यार्थी जोडले गेले त्यांनी कमेंट्स करायचे आहेत. ओके चला पटापट पटापट कमेंट्स करत चालायचे आहेत या प्रश्नाचे उत्तर. ओके, टाइम अप झालेला आहे मित्रांनो. चला काय विचारलंय, विश्वातील ज्या काही वस्तू आहेत त्या सर्व वस्तूंवर कार्य करणारं जे बल म्हणजे ते बल म्हणजे कोणतं असते मित्रांनो? ओके, कोणतं बल आहे? तर पर्याय क्रमांक मित्रांनो तुमचं जे 2 आहे ते अगदी बरोबर आहे, गुरुत्व बल. कोणतं बल? गुरुत्व बल असं आहे मित्रांनो, विश्वातील म्हणजे पृथ्वीवरीलच नव्हे पूर्ण युनिव्हर्समध्ये म्हणजे प्रत्येक या ठिकाणी विश्वातल्या कोणत्याही गोष्टी जर आपण विचार केला तर विश्वातल्या कोणत्याही दोन किंवा दोनापेक्षा जास्त वस्तूंमध्ये हे गुरुत्वीय बल या ठिकाणी कार्यरत असते. ओके, हा या ठिकाणी लक्षात घ्या. मग विश्वातील वस्तूंवर कार्य करणारं बल म्हणजे कोणतं बल? तर गुरुत्वीय बल असते. याचं अजूनही एक्सप्लेनेशन व्यवस्थित समजून घेऊन या. पहा या ठिकाणी मित्रांनो विश्वातील सर्व वस्तूंवर कार्य करणारं बल म्हणजे गुरुत्व बल होय. विश्वातील सर्व वस्तू एकमेकांना गुरुत्व बलाने या ठिकाणी खेचत असतात आणि या ठिकाणी सूर्याच्या वस्तुमानामुळे तो इतर ग्रहांना आपल्या जवळ या ठिकाणी खेचत असतो. जसजसे मित्रांनो पहा, ओके, जसजसे मित्रांनो अंतर वाढते तसतसे गुरुत्वीय बल कमी होते आणि पृथ्वीवर असलेल्या गुरुत्व आकर्षण बलामुळे आपण या ठिकाणी चालू शकतो, हे या ठिकाणी लक्षात घ्या. ओके चला, ओके ओके ठीक आहे. हा, बऱ्याच विद्यार्थ्यांना ओके, जे जे विद्यार्थी जोडले गेले आहेत त्या विद्यार्थी मित्रांनी व्हिडिओला लाईक करत चला, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करत चला. ओके चला पटापट मित्रांनो, ओके पटापट या ठिकाणी शेअर करत चालायचं आहे पटापट. ओके चला पटापट या ठिकाणी शेअर करत चालायचं आहे मित्रांनो सर्वांनी. चला जे जे विद्यार्थी जोडले गेले त्यांनी पटापट शेअर करत चालायचं आहे. ओके चला, अडकतंय का YouTube network?
ओके चला चला, हरकत नाही. ओके चला, वळूया पुढील प्रश्नाकडे मित्रांनो. पहा पुढचा प्रश्न जो आहे तो म्हणजे पहा न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत. पहा चालूच या ठिकाणी तुम्हाला अभ्यासायला दिलेले आहेत. त्याच्यामध्ये या प्रश्नांवर मित्रांनो आपलं व्यवस्थित एक्सप्लेनेशन सुद्धा झालेलं आहे. काय म्हटलंय, न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत. पटापट कमेंट्स करायचे आहेत 30 सेकंदामध्ये, प्रत्येकाने कमेंट्स करत चला मित्रांनो. चला पटापट पटापट कमेंट्स करायचं आहे. चला ओके, टाइम अप झालाय मित्रांनो. पहा ओके चला, टाइम अप झालेला आहे. ओके चला, बरेच विद्यार्थी ओके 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 ते अडकळते का रे नेटवर्क? ओके चला, ओके ओके चला, हरकत नाही. चला चला ओके चला, व्यवस्थित येतोय मित्रांनो. ओके चला, हरकत नाही. जे जे विद्यार्थी मित्र या ठिकाणी जोडले गेले त्यांनी कमेंट्स करा, व्यवस्थित होतंय की बफरिंग होतंय मित्रांनो. चला कळवायचंय बरं या ठिकाणी. ओके चला, जे जे विद्यार्थी जोडले गेले त्यांनी कळवायचं आहे. खूपच अडकतंय का रे? ठीक आहे चला, ठीक आहे, नेटवर्क इश्यू. ओके ठीक आहे चला, या प्रश्नाचं उत्तर पाहूया मित्रांनो. ओके चला, या प्रश्नाचे उत्तर पाहूया.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ते म्हणजे 3. ओके, जे आहेत न्यूटनने गतिविषयक एकूण किती नियम मांडले आहेत? तर 3 नियम मित्रांनो या ठिकाणी न्यूटनने मांडलेले आहेत. यामध्ये पहा, ओके, यामध्ये पहा मित्रांनो, न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम हा जडत्वाचा नियम आहे, दुसरा नियम संवेग परिवर्तनाचा नियम आहे आणि तिसरा नियम क्रिया व प्रतिक्रिया बल याच्याशी संबंधित आहे. ओके, आधीच्याही प्रश्नामध्ये आपण याचं व्यवस्थित एक्सप्लेनेशन पाहिलेलं आहे. ओके, हा तर मित्रांनो पहा, या ठिकाणी आपण समजून घेऊया की कशा पद्धतीने या ठिकाणी नेटवर्क इश्यू दाखवते ते, YouTube is not receiving video to maintenance smooth. Okay, चला तर मित्रांनो या ठिकाणी आपला नेटवर्क इश्यूमुळे आपण या ठिकाणी थांबूया. ओके, उद्या पुन्हा आपण कंटिन्यू करूया. ओके, इथून आपण थांबूया आपण इथे. चला, स्ट्रीमिंगला प्रॉब्लेम येतो आहे नेटवर्कमुळे, हरकत नाही. ओके, हरकत नाही मित्रांनो.